बालेकिल्ल्याच्या महादरवाजाला तुम्ही बघू शकता दोघं साईडला किती प्रशस्त आणि किती मजबूत असे दोन भक्कम बुरुज इथं आहेत. राजवाड्यावर आता हे राजवाड्याचे काही अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज इथे यांनी वास्तव्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज साक्षात पंचवीस वर्ष या किल्ल्यावर राहिले. डोंगराच्या कुशीत वसलेल्या शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या पहिल्या राजधानीवर म्हणजेच राजगडावर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि राजगडाच्या तिसऱ्या भागात. आपण इकडच्या साईडने आलोय, म्हणजे आपण सुवेळा माचीकडून एकूण चढत मागच्या साईडने, बालेकिल्ल्याच्या मागच्या साईडने आपण चढत आलोय आणि आत्ता आपण बालेकिल्ल्याला वर चढत. जरा क्लाइम्बिंग आहे बट होईल, काही प्रॉब्लेम नाही. चला आपण आता बालेकिल्ल्याला जाऊयात. आत्ता आपण जसं मी सांगितलं सुवेळा माचीकडून आपण बालेकिल्ल्याला वरती चढलो मागच्या साईडने आणि बराचसा जरा कठीण असा स्लोपवाला ट्रेक करून आपण आत्ता जवळजवळ महादरवाजाजवळ आलेलो आहोत. आणि त्याच्या आधीच आपल्याला हे एक विसावा म्हणावं किंवा दिवडी म्हणावं किंवा सैनिकांसाठी आराम करण्याचं एक स्थान जे कातळात कोरलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे ही कोठी कातळात कोरलेली आहे. आणि मला वाटतं बरेच कोणी दुर्गप्रेमी येत असतील ते इथं काहीतरी स्टे किंवा जेवण वगैरे करत असावेत. चुल, एक छोटासा चुला पण आपल्याला इथं दिसतोय. तर अशा प्रकारे तुम्ही महादरवाजावर येण्याच्या आधी इथं थोडा विसावा घेऊ शकतात. आता आपण पुढे डायरेक्ट जाऊयात महादरवाजाजवळ. हॅलो हॅलो, mic testing, mic testing. तर आपण आलो आता बालेकिल्ल्याच्या महादरवाजाला. तुम्ही बघू शकता दोघं साईडला किती प्रशस्त आणि किती मजबूत असे दोन भक्कम बुरुज इथं आहेत. तर बुरुज म्हणजे काय, आता हे तर दरवा महादरवाजाच्या शेजारचे बुरुज आहेत, पण बुरुजांचा जेव्हा चांगला उपयोग कधी होतो, जेव्हा तटबंदीच्या अर्धा आत आणि अर्धा बाहेर जो अर्धवर्तुळाकार जो सेक्शन असतो त्याला म्हणतात बुरुज. ठीक आहे, चला आता आपण आता हे मला वाटतं हा दरवाजा काय त्यावेळेचा जुना नाही आहे, हा यांनी बसवलेला असावा, पण ठीक आहे. तर दिंडी दरवाजा आहे. त्यानंतर याला त्या अंकुची त्या अरसोळ्या पण आहेत जेणेकरून दरवाजा लवकर तुटणार नाही. ठीक आहे, अडसर इथं असावं पण आता हा बंद आहे त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, चला आपण आता वर जाऊया. आपल्याला कसं दिसतो दरवाजाच्या वरती मला घेऊ मला येऊ शकतो. हां, जसं मागाशी म्हटलं, बुरुज जो असतो तटबंदीच्या अर्धवर्तुळाकार. आता हे बघा, ही झाली तटबंदी, ठीक आहे. ह्या तटबंदीच्या अर्धवर्तुळाकार बुरुज, ठीक आहे. आणि बुरुज यासाठी असतात जेणेकरून पहारेकरी जे सैनिक असतात ते शत्रूला टप्प्यामध्ये बरोबर घेऊ शकतात आणि जंगे असतात, जंग्याने ते त्यांच्यावर वार करू शकतात, ठीक आहे. इकडे दिसते ती सोया सुवेळा माची. इथून बघून आपल्याला कसं व्ह्यू दिसतो. इथून पूर्ण प्रांत दिसतोय, तुम्ही बघू शकता. तो चिलखती बुरुज, हत्ती प्रस्तर, सुवेळा माची, डुबा. चला आपण आता वरचं गोष्ट एक्सप्लोर करूयात. करतो पण तुम्ही बघू शकता बाले किल्ल्यावर आपण आता आलो आहे आणि हे पाण्याचा टाका, साठी पाण्याचा टाका बनवलेला आहे. तर भरपूर पाण्याचे टाके आपण इकडे पाहिले, जसं पिण्यासाठी जे सैनिकांना किंवा वापरासाठी वगैरे सगळं पाणी देण्यात. पलीकडे पण तुम्ही बघू शकता ती तटबंदी आहे. मला वाटतं तिकडे ते राजवाडा असावा, आपण जाऊन बघू तिकडे. आणि तटबंदी पण त्या ठिकाणी चालू आहे. आपण थोडंसं इथे पण जागा आहे. तर हे झालं आहे पाण्याचे टाकं आणि ते ब्रह्मेश्वरचं मंदिर. हळू ते ब्रह्मेश्वरचं मंदिर इथं आहे. छोटंसं मंदिर आहे, म्हणजे मराठी संघाच्या ठेवलेलं आहे, महाराजांची मूर्ती पण दिसते. आणि तुम्ही जर आता या बाजूने आलात इकडे तर इकडे पण एक्झॅक्ट मंदिराच्या पाठीमागे पाण्याचं टाकं आहे. एक्झॅक्ट दोन टाके, ते एक टाक आहे आणि ते टाक आहे. खराब झालंय, खूप घाण टाकले लोकांनी, बाटल्या वगैरे पण टाकले, खूप वाईट परिस्थिती. आणि इथे मला वाटतं खाली पाणी असावं. हे बघा, हा करेक्ट, मासे पकडण्यासाठी सोडलेले. या पाण्याच्या टाक्यातून ती बाहेर जर तुम्ही बघत असाल तर पाणी खाली नेलेलं आहे. हे आहे बाजार. तुम्ही बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सात. असं या प्रकारची ही बाजारपेठ इथं होती त्यावेळेस. ही बाजारपेठ. ठिकाणी पण जाण्याचा प्रयत्न करूया. आता आपण आलोय राजवाड्यावर. ते राजवाड्याचे काही अवशेष आपल्याला इथं पाहायला मिळतात. तर साक्षात छत्रपती शिवाजी महाराज इथे यांनी वास्तव्य केलेलं. छत्रपती शिवाजी महाराज साक्षात पंचवीस वर्ष ह्या किल्ल्यावर राहिले, ठीक आहे. तर सोळाशे पंचेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून स्वराज्याची राजधानी याला असं नामांकित केलं राजगड. आणि जवळजवळ पंचवीस वर्ष म्हणजे सोळाशे सत् एकाहत्तर बहात्तरमध्ये काही कारणास्तव राजधानी ही रायगडावर हलवण्यात आली. तर आपण आता बघूयात राजगडाचे अवशेष, राजवाड्याचे अवशेष.
तर ही जी वास्तू आहे, ह्या वास्तूवर खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी बसून मोहीम फत्ते केल्या आहेत, डिसिजन घेतलेत. आणि विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या किल्ल्यावर त्यांचे जे लहान चिरंजीव होते महाराज राजाराम महाराज, त्यांचा जन्म झाला आहे. तर हा असा आहे राजवाडा, त्याचे काही अवशेष इकडे शेवटी आपण इकडे बघूयात जरा. तर मला तर वाटतं हे एवढं नसावं, जशी ही तटबंदी आहे तर वरती एक किंवा दोन मजले दोन मजले तरी असावेत असं मला वाटतंय. ठीक आहे, तुम्ही हे बघू शकता या साईडला पण वाडा असा पसरलेला आहे. ती वास्तू काय ते मला अजून काही समजत नाही आहे. मला वाटतं ती सदर तर नाही आहे, बट काहीतरी असावं. आणि तो शेवटचा तो बुरुज, तो बालेकिल्ल्याचा बुरुज, आणि शेवटी तुम्हाला ती दिसते ती संजीवनी माची.
आलो आलो.
आपल्याला भगवान बांदल बाबा भेटलेत. तर इथं इथं जवळपास म्हणजे राजगडावरून दिसणारे किल्ले कोणते आणि कुठे कुठे दिसतात?
हे बघा ना, आता तोरणागड आहे समोर दिसतो.
हा तोरणा झाला, हो हो, हा मला माहिती आहे.
हा, आणि इथं समोर तोरण्याच्या उजव्या साईडला तो रायगड आहे.
तो तो जो एकदम शेवटी दिसतोय तो तो रायगड, आणि तो थोडासा उंच लिंगाणा असला पाहिजे, असलाच पाहिजे.
हा, आणि हे इथे वरनं घाटाची टोक दिसतात, कावळा किल्ला वगैरे असं.
कावळा किल्ला
हा, कावळा किल्ला, मधुसूदनगड इथं पडतात.
हा इथं मधुसूदनगड असावा आणि प्रतापगड त्याच्या पलीकडे, कारण हे ढगांमुळे दिसत नाही आपल्याला व्यवस्थित.
हा, इथं आहे. हा, पलीकडं. आणि हा, जगामुळे.
आणि इकडे काय म्हटलं तुम्ही?
आणि हे गेवडेश्वरचा मुरा म्हणतात त्याला ते. हा हा, गेवडेश्वर म्हणजे गेवडेश्वर मल्ल किंवा रोहित मल्ल वगैरे, रायरेश्वर वगैरे.
गेवडेश्वरचा मोरा. अच्छा,
रायरेश्वर याच्या पलीकडचा जो डोंगर दिसतोय ना, तो रायरेश्वर.
तो पलीकडचा, तो एकदम मागचा की तो पलीकडचाच?
हा, पलीकडे. हा हा, पलीकडचाच.
हा, आणि तो तिकडचा, आणि या साईडला सिंहगड.
आणि ते पलीकडचं कालुबाईची शिखर वगैरे, ते सिंहगड इकडं आला आणि पुरंदर वगैरे.
हो, पुरंदर पलीकडे, बरोबर.
हा, पलीकडे दिसतात
येस, बाबांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली. Thank you Baba, thank you so much. इकडे बघा, माझं यूट्यूब चॅनल आहे, तर मी गड किल्ल्यांबद्दल माहिती वगैरे देत असतो, तर तुमच्याकडून बऱ्याच माहिती मिळाली.
हा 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 हा.
Thank you so much.
Welcome.
<laughs> चालेल, thank you. बस दिसतात. ठीक आहे, आता ही आहे संजीवनी माची. आता मित्रांनो झालंय असं की वेळेच्या काही अभावामुळे आणि काही दुसऱ्या कमिटमेंटमुळे आम्ही पूर्ण संजीवनी माची थेटपर्यंत जात नाही, परंतु यदा पुढचा योग आला तर आम्ही येऊच, असं आमचं ठरलं पण आहे की पुढच्या वेळेस आपण येऊच, तेव्हा आपण संजीवनी माची आधी कव्हर करू. ठीक आहे, जसं यावेळेस आपण सुवेळा माची कव्हर केली तशी पुढच्या वेळेस आपण संजीवनी माची कव्हर करूयातच. तर त्याबद्दल क्षमस्व की आत्ता आम्ही संजीवनी माची कव्हर करत नाही. पण संजीवनी माची जर तुम्ही बघितलं ना, जी आपण सुवेळा माची कव्हर केली ना त्याच्यापेक्षा लांब आहे, म्हणजे जवळजवळ हे बालेकिल्ल्यापासून ती तीन किलोमीटर लांब येऊ शकते. जर तुम्ही आता बघता लांबून जर तुम्ही बघाल की खूप जवळ वाटेल तुम्हाला, पण ॲक्च्युअली तुम्ही जाल ना तर बऱ्यापैकी लांब आहे. तर सुवेळा संजीवनी माचीमध्ये बघायचं कसं, तर तुम्ही संजीव माची संजीवनी माचीकडून जाताना एक मुळा दरवाजा लागतो, तिथून तुम्ही ट्रेक करून जसे मी मगाशी सांगितलं तोरणाला जातो, किल्ले तोरणाला जाऊ शकतो. तर सु संजीवनी माचीवर जनरली काय करतात ना, या साईडला सूर्यास्त होतो है ना, तर मोस्टली सगळे दुर्गप्रेमी किंवा जे यूट्यूब वगैरेवर व्हिडिओज वगैरे बनवतात ते सगळे संजीवनी माचीला संध्याकाळपर्यंत थांबून सनसेट आनंद म्हणजे सूर्यास्ताचा आनंद घेत असतात. तर मग संजीवनी माचीकडे होतो तो सूर्यास्त आणि सुवेळा माचीकडे होतो तो सूर्योदय. ठीक आहे. आता इथं पण तसंच आहे, म्हणजे संजीवनी माचीला पण खूप लांबवर पसरलेली आहे, तर राजगड खूप अफाट पसरलेला आहे. त्यात संजीवनी माचीमध्ये तुम्ही म्हटलं तर बुरुज आहेत, तटबंदी आहेत, चिलखती तटबंदी आहेत आणि ह्या म्हणजे इतिहास काही जाणकार इतिहासकार संजीवनी माचीच्या याला ते हे म्हणतात तोरणाला तो आपलं काय कुठली ती माची, झुंजार माची, करेक्ट. तर इकडची झुंजार माची पण असं काही इतिहास जाणकार इतिहासकार म्हणतात. ठीक आहे. तर एवढं मी तुम्हाला सांगतो, पण पुढच्या वेळी जेव्हा येऊ आपण राजगडावर तेव्हा आपण आधी संजीवनी माची कव्हर करू. ठीक आहे, चला ठीक आहे. तर मित्रांनो, आज आपण पूर्ण दिवस सकाळी आपण निघालो, आपण पाली दरवाजाने राजगडावर येण्यासाठी आपण सुरुवात केली. त्यानंतर आपण पद्मावती मागे माची बघितली, तिथं आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या, म्हणजे पद्मावती देवीचं मंदिर आहे, पुढे तलाव आहे, त्यानंतर तिकडून आपण एक चोर दरवाजा पाहिला, त्यानंतर आपण सुवेळा माचीकडे गेलो, सुवेळा माचीकडे आपण डुबा पाहिला, त्यानंतर आपण चिखली बुरुज पाहिला, त्यानंतर आपण हत हत्ती प्रस्तर पाहिला, नेडे पाहिले, त्यानंतर आपण सुवेळा माची पण पूर्ण पाहिली, नंतर आपण बालेकिल्ला पाहिला. बालेकिल्ल्यावर भरपूर गोष्टी आपण पाहिल्या. त्यानंतर सुवेळा माचीकडे आपण पूर्ण वेळ जाऊ नाही शकलो, कारण काही पर्सनल कमिटमेंट आणि वेळेच्या अभावामुळे आपल्याला जाता नाही आलं. तर एकंदरीत सगळं जे आज आपण राजगडावर, जसं आज माझ्यासोबत राजीव आला आहे, उत्कर्ष आला, निकिता आली आहे, त्यानंतर आपली सरला आलेली, तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आला आहे आम्हाला सगळ्यांना की ह्या अनुभवातून म्हणजे राजगड खरंच किती प्रचंड मोठा आहे, किती प्रचंड अफाट आहे, किती अभेद्य आहे. आणि पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष स्वराज्याची राजधानी असलेला राजगड किल्ला किती अभेद्य आहे, किती सुंदर आहे. राजांनी इथं पंचवीस वर्ष घालवली म्हणजे खूपच लाख मोलाची ही गोष्ट आहे. तर आज ते साक्षात त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या पहिल्या स्वराज्याच्या पहिल्या पहिल्या राजधानीचं दर्शन आपल्याला झालं आहे. तर मी स्वतःला खूप म्हणजे भाग्यवान समजतो की आपल्याला अशी सह्याद्रीमध्ये असे आपले गडकिल्ले आहेत आणि आपली छत्रपती शिवाजी महाराजांची गाथा आहे. ठीक आहे. तर एवढं सगळं पाहिल्यानंतर खूप चांगले स्पॉट्स आहेत मित्रांनो, आणि मी सगळ्यांना रिकमेंडेड करेल. ॲक्च्युली थोडा थकलेलो आहे कारण खूप चाललो आहे आम्ही, तर मी सगळ्यांना रिकमेंडेड करेल की एकदा तरी तुम्ही वर्षातून एकदा तरी तुम्ही राजगडावर यावं, राजगडावर यावं आणि पाहावं की महाराज काय आहेत. मगाशी पण मी दर ब्लॉगमध्ये मी म्हणत असतो की किल्ले म्हणजेच महाराज. पुस्तकातून किंवा टी व्हीमधून तुम्हाला महाराज समजणार नाहीत. जेव्हा तुम्ही किल्ल्यांवर येणार, गड किल्ल्यांवर येणार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वास्तू बघणार, तेव्हा तुम्हाला समजणार की महाराज काय आहेत. ठीक आहे. तर आपण भरपूर दरवाजे पण पाहिलेत, बुरुज पाहिलेत, चिलखती तटबंदी पाहिल्यात, चिलखती बुरुज वगैरे पण पाहिलेत. खूप छान छान गोष्टी इथं बघायला आहेत मित्रांनो. तर तुम्ही सगळ्यांनी या.
जर पॉसिबल होत असेल तर फॅमिलीला घेऊन या, कारण ट्रेक ॲक्च्युली ट्रेक थोडं कठीण आहे. ठीक आहे, ट्रेकला दोन दोन सव्वा दोन तास लागतात. सगळेजण म्हणतात दीड तास लागतात, पण हळूहळू थांबत तरी दोन तास लागतातच. तर सगळ्यांनी या, फॅमिलीला पण घेऊन या, मित्रांना पण घेऊन या. खूप चांगली जागा आहे, इथे यायला पाहिजे. आणि मी जसं मी मागाशी पण म्हटलो, संजीवनी माची पूर्ण नाही करता आली, त्यामुळे क्षमस्व. पुढच्या वेळेस आपण संजीव संजीवनी माची पहिल्यांदा करू. तर ह्या ब्लॉगमधून मी तुमची रजा घेतो. परत भेटूयात आपण आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. एक ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक गडकिल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचे असो, सह्याद्रीतले असो, आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील नवीन नवीन गोष्टी आपण शोधण्याचा प्रयत्न करूयात. राजगड म्हणजे केवळ एक डोंगर नाहीये, तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न आणि प्रत्येक मराठी माणसाच्या मनावर खोलवर उतरलेलं स्वराज्य. एकदा या गडावर आलात की ते कायमच्या मनात घर करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही आणि फॅमिली मेंबर्समध्येही पाठवा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच इतिहासाच्या पायवाटांवर. तोवर बाय बाय फ्रॉम किल्ले राजगड.